वनस्पती शोधण्यासाठी आणि या जंगलच्या भागात आलेलो आम्ही इथं. तर या ठिकाणी मला दिसलेलं आहे तरवळ. हे बघा तरवळ, हिला ओळख करून घ्या पहिले. अशा पद्धतीचा एक आकार असते हिचा. दांडीला चिटकूनसुद्धा असे छत्रीसारखे पानं असतात आणि मोठमोठ्या डांगा स्वरूपात होते हे. आणि याचे जे फायदे आहे, पचनसंस्थेवर, वीर्यवर्धक, दातासाठी मजबूती, असे अनेक प्रकारचे या तरवळचे फायदे आहेत, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये साईडला दिसत आहे. याची माहिती लिहून टाकलेली आहे मी. तर अनेक फायदे या तरवळचे आहेत. फार दुर्मिळ आहे, जंगलच्या भागात असते. तर ही तरवळ फार उपयोगी आहे पचनासाठी, वीर्यवर्धक आणि चमडं रंगवण्यासुद्धा कामात येते. तर याला म्हणतात तरवळ मित्रांनो. हे बघा, याचे फायदे तुम्हाला इथं मी लिहून टाकलेले आहे व्हिडिओमध्ये. तर ही अशी तरवळ या जंगलामध्ये मला सापडली इथं. तर इथे गाडी थांबवली मी आणि याचे या व्हिडिओमध्ये वाचा, पहा तुम्ही. हे आहे तरवळ वनस्पती. आपल्याकडे याला काय म्हणता तुम्ही, हे जरूर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकू शकता आणि आपण काय म्हणता याला कळवा. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.